पवारात आहे. हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. या राज्यात नाही, देशात लय पैशावाले लोक आहेत. आम्ही जवळून अनुभवलेले, आम्ही खोटी स्तुती करणारा माणूस नाही. ज्याच्यात दानत असं ना, दातृत्व ज्याच्यात असं ना, ते म्हणजे फक्त पवारात दातृत्व आहे. नाही तर या राज्यामध्ये अनेक उद्योजक आमदार आहेत, अनेक ज्यांच्या करोड रुपयाच्या संपत्ती आहे, अनेक आमदार खासदार आहे, पण दानत नाही, कायद्याच्या व्यतिरिक्त वेगळं काम करीत नाही. सायकल वाटप नाही, एखाद्या पोराच्या हातात बिस्किट पोडा द्या म्हणलं तरी अंगाला घाम फुटतो, असे आहेत. तर दानत असावा ना, ती रोहित दादांमध्ये दानत आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, पवार is the power आणि पॉवर is the Pawar. त्यामुळं माझं तर बऱ्याच वेळा डायलॉग आहे, सगळ्यांचा नाद करायचा, सगळ्यांना सांगतो. म्हणजे कर्जत जामखेडमध्ये पण कोणाच्या डोक्यात असं त्यांना पण सांगतो. हा, म्हणजे हात जोडून विनंती करून सांगतो, म्हणजे कुठं लांब असला तर मॅसेज पास झाला तर बरं होईल. सगळ्यांचा नाद करा, पण पवारांचा काही करू नका, नाही तर राजकीय नुकसान करून घेता. आणि हीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. रामकृष्ण.